सुटला. गड क्रमांक या मैदानातील 16 पळतोय आणि 16 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्या पळत आहेत, दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाला आणि एकटाच पळतोय, घरचा साज पळतोय. उजवीला पाखऱ्या आणि डावीला बकासूर.
गट क्रमांक 12 चे विजय बैलगाडी मालक स्टेज पश्या. गट क्रमांक 12.
गट क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी नियोजनाचा बादशाह फिरोज मुल्ला शहापूर या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं.